फोटो काढा आणि विसरा एवढंच ठाणे महापालिकेच्या हरित अभियानाचं खरं स्वरूप असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. गणेश विसर्जनाच्या काळात महापालिकेने तब्बल पाच हजार शेवग्यांची रोपे नागरिकांना मोफत वाटली. पण आज त्या रोपांचं चित्र धक्कादायक आहे. घाटावरच उकिरड्यावर फेकलेली पानगळ झालेली रोप जीव वाचवण्यासाठी धडपडतायत. हिरव्या आशा दाखवून आम्हाला फसवलं गेलंय असा संताप नागरिकांनी व्यक्त केलाय. आमच्या पैशातून लाखो रुपये खर्च करून महापालिका फोटो काढते, पण पर्यावरणाचं खरं रक्षण मात्र कोणी करत नाही. दिसायला हिरवगार पण प्रत्यक्षात कोरडा दिखावा अशा शब्दात ठाणेकरांनी महापालिकेच्या ढोंगीपणावर ताशेरे ओढलेत. शेवग्यांचं झाड आरोग्यासाठी जरी उपयुक्त असलं तरी ते टिकाऊ नसतं. पावसापुरतं किंवा उन्हापुरतं उभं राहतं. नागरिकांना खरं योगदान देणारं वड, पिंपळ, उंबर, कडुलिंब, करंज यांसारखं मजबूत झाड देण्याऐवजी महापालिकेने हातात दिलं तकलादू शेवगा. ही झाडं पर्यावरण संवर्धनासाठी होती की फक्त महापालिकेच्या फोटोंसाठी, असा थेट प्रश्न ठाणेकरांनी उपस्थित केलाय. विसर्जन घाटावर पडलेली ही टाकाऊ रोपे म्हणजे महापालिकेच्या निष्काळजीपणाचं जिवंत प्रतीक ठरतात. हरित ठाणं हे फक्त भाषणात आणि बॅनरवर हिरवं आहे, वास्तवात मात्र राखाडी काँक्रीटचं साम्राज्य वाढतंय. आम्हाला हिरवं शहर हवं आहे, ढोंगी अभियान नकोत, अशी आर्त हाक नागरिकांनी दिली आहे. या संदर्भात पालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की शेवग्याचे झाड आरोग्यासाठी खूप चांगले असतं. सोसायटीच्या मोकळ्या जागेत लावता येते. ही रोप कुठे अस्ताव्यस्त पडलेली असतील तर ती लगेच उचलून त्याची जोपासना करू. ठाणे शहरात पूर्वी वड, पिंपळ, उंबर यांसारखी स्थानिक झाडांची समृद्ध गोफ होती. मात्र सिमेंटच्या जंगलात ही स्थानिक डेरेदार झाडे आज नामशेष झाले आहेत. शहरातील हरित वारसा टिकवण्यासाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी स्थानिक झाडांची लागवड करणं अत्यंत महत्त्वाचं असल्याचं मत पर्यावरण अभ्यासक डॉक्टर प्रशांत सिनकर यांनी व्यक्त केलं आहे.
ठाणे महापालिकेने गणेश विसर विसर्जना दिवशी ठाणेकरांसाठी शेवग्याची रोपं भेट दिली. शेवग्याची रोपं भेट दिली याचं कारण की ही झाडं झटपट वाढून ह्याच्यातले ह्याच्या प्रत्येक जी गोष्ट आहे म्हणजे पानं आहेत, त्याच्यातून येणाऱ्या शेंगा ह्या आरोग्यासाठी नक्कीच चांगल्या आहेत. मात्र या बऱ्याचशा ज्या ही झाड ही रोपं आहेत ही घेण्यासाठी नागरिकांनी फारशी उत्सुकता दाखवलेली दिसत नाही. बरीचशी रोपं ही इथेच पडलेली आहेत. जे आत्ता जर एक विचार केला, जर पर्यावरणाच्या दृष्टीने विचार केला तर ही शेवग्याची झाडं ही पटकन मोठ्या हवेने किंवा जोराच्या पावसाने, वादळी पावसात पटकन तुटतात. त्यापेक्षा ठाणेकरांचं म्हणजे ठा पर्यावरणाच्या दृष्टीने जर विचार एक विचार झाला असता तर जी स्थानिक वृक्ष आहेत म्हणजे वड, पिंपळ, उंबर ह्यासारखी झाडं जर आपल्याला दिली असती तर नक्कीच ही रोपं म्हणजे ही झाडं फायदेशीर ठरली असती. मात्र आज आज ह्या ही ही रोपं यांनी मान टाकलेली आहे, म्हणजे एक विदारक चित्र ठाणेकरां म्हणजे एक बघायला मिळतं आहे. आज ही रोपं जर जर कोणाकडे लावली असती तर त्याचा नक्कीच फायदा झाला असता, परंतु ही आज दुर्दैवाची गोष्ट म्हणावीच लागेल आणि ठाणेकरांचा या पैशांचा खेळ महापालिका कधी थांबवणार?